तुमची मम्मी आम्ही बघतोय आणि गॉसिप करतोय.
घासवरची पोपटी आता काय नाही, बोट दाखवाल ती पोर भेटल भाईला.
एक मिनिट, अशी एक तरी पोरगी आहे जी मला नाही बोलेल.
हा.
Happy birthday.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर <laughs>
तुम्ही विचार करत असतील तर मी का हसते, कारण ब्लॉग चालू करायच्या अगोदर त्यांना मी फसवलेला आहे.
फसवलेला.
फक्त आडवा कॅमेरा केला नाही, बोलायला चाललेले.
तर आता निघालो आम्ही दापोड्याला.
हा,
सीन असा झालाय की चार पाच दिवस भक्ती मॅडमचा आहे सिम कार्ड बंद, म्हणजे नंबर बंद आहे आणि डॉक्युमेंट आहेत पप्पांच्या नावावर.
सिम बंद झालाय. पप्पांच्या नावावर, सिम पप्पांच्या नावावर घेतलेला होता, म्हणजे पप्पांनीच आणलेला होता तो. तर
तर आम्ही इथे दोन तीन ठिकाणी गेलो पण आमच्याकडून होत नाही, सो त्यांचे डॉक्युमेंट लागतील. आता बघूया, अचानक जायला लागला आम्हाला दापोड्याला, कारण हिचे जे कॉन्टॅक्ट आहेत म्हणजे जे येणारे कॉल ते येत नाही, फक्त व्हॉट्सअप कॉल.
दापोड्याला. हम्म येत नाही, येत
आणि आम्ही बाहेर असल्यावर कदाचित नेटवर्क नसतं, काय नसतं, तर दोन तीन दिवस ते प्रॉब्लेम चालू आहे.
हा
सो आज फ्री टाइम आहे थोडा, तो जाऊन येतो.
येतो.
आणि खायला काय घेतलंय सोबत भक्ती मॅडमने ते बघा
<laughs> खायला काय घेतलंय? अम,
काय काय आहे. गाडीन खावायला लागतच.
मोसंबी आहे, पेरू आहे
आणि
आणि हरभरा. काय बोलले तुम्ही ते?
हरभरा, हरभरा भुरडा.
बुडा, हरभरा. ते आम्ही आता गाडीत खाऊ मस्तपैकी.
चलो हो, मस्त. बारा वाजता निघलो म्हणजे ट्रॅफिक नाही लागणार, काय नाही लागणार, बरोबर.
काय नाही हो,
लवकरच लेट निघलो, लेट, लवकर नाही, दुपारी.
लेट निघालो आम्ही.
चला बघूया आता. अचानक निघलो ना आम्ही, फोन नाही केला, काय नाही केला, डायरेक्ट निघलो.
हो, फोन नाही काय नाही, डायरेक्ट निघालो. चला आता बघू, इथे भिवंडीला गेल्यावर तरी भिवंडीला गेल्यावर तरी सिम चालू होतो का नाही.
नुसती ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. हा सिम चालू होतो का ना? होईल होईल.
कॉल माझे भरपूर अडकून राहिलेत, मला व्हॉट्सअपला मेसेज येतात, इन्स्टावर मेसेज येतात.
मोबाईल बंद येते, मोबाईल बंद येते.
हा, फोन बंद येत आहे. चला बघूया आता, भेटूया डायरेक्ट.
दापोड्याला.
आम्हाला माहित आहे ना.
आम्ही पोचलो आता घरी आणि आले आले मम्मीने केले सुरुवात.
मग मी ठाण्याला होतो ना, तुम्ही मला पाच मिनिटात पोचता.
इकडं बघ काय काय
आणि इथे कोण आले, इथे कोण आले, कोण आले, कोण आले, कोण आले, कोण आले?
कर्नाले आडी भरल्या.
नीट बस, पाहुणा आले ना.
अरे पाहुणा सो तुमचे ट्रॅफिक होऊन काटा नील झालाय माझा.
आम्हाला तीन तास लागले बाबा.
आम्ही तेच क्रॉसिंग मधून चुकले आहोत ना त्या.
बाबा यश यश, पाहुण्यांनी एक नाही तर दोन उचलायचं असतात दिल्यावर. तुम्ही तर अख्खी डिश रिकामी केले.
सांग मला गावाला दिल्या बोल.
मग
पपई.
सांग ना.
अय थांब ना, मी पण पाहुणे आहो. अरे मी पण पाहुणे आहो. यश
आम्हाला दिल्या काय?
यश
झालं, ठेव. हिला नवीन आण मम्मी, नवीन आण. जाऊया ठीक आहे, हिला नवीन आण. हा चल.
हम्म.
टाकला वाटतं लगेच.
यश यश आले मम्मीची हेअरस्टाईल करायला.
कसं घेऊ, मोठा घेऊ का बारका लागते मम्मी? आता तुम्ही बघू शकताय कसा हेअरस्टाईल करतात.
बघू आता कसं केस उकलते. शी.
आवर पण हा
काय थांब
मम्मी थांब, तो तो क्लिप लिवते, काटा तो लिवते.
चला आज बस बस आता
बाबा, तुम्ही तर काय बोलता ना त्याला, हे खरोखर जाम भरलवला.
कसा लावलाय बघ कडकडीत. बरोबर आहे.
बरोबर सक्सेस
अजून एक लावते माझा, अजून एक लावते. आता आम्ही
तुम्ही
मला वाट
होतो.
काय तुम्ही काय हे केले का? काय बोलता ना
ए
हो मी मला माझ्या बायकोने शिकवलंय कसं लावायचं कसं नाही.
त्याला?
मग ती काम आता हा मग एक आहे.
गुड्डू बस ना एवढा काटा घेतले तो बघ, काटा दाखवतो थांब हेच ना, यो बघ बस ना एवढा काटा ना, यो आऊस शेंडा हा ते लावला.
हा हा तो मानव मा
थांब रे तू. हा ते पुन्हा एकदा टाकला पाहिजे ना.
हा
नाही हो, जरा इज्जतीचा सवाल आहे माझी. आता चांगला लागला तर इज्जत जाईल माझी. आता बघ तू, आता हल्ला नाही
ए दुसरं दुसरं काय बोलते माहितीये का, फुल नाही गेला पाहिजे ना बोलते, थांब जरा होते.
वादळ वारा आला नाही मम्मी सूरज वेणीसाठी तयार होतो.
अश्विताने अश्विताने हा
आंबोरा आंबोरा
अंबोरा तो नाही उडणार.
अश्विताने बरोबर शिकवले.
बायकोने मारते का?
मारते ना, मला माहितच होता तोच तावरा शिकले.
नाही हो, मस्ती करते ना, खरा वाटेल. मग आता काय बायकांचं ऐकायला लागते.
मग
बायको बोलले बुटा घासून दे, बुटा घास, भांडी घास, भांडी घास.
बायको बुटा नाही घासायला सांगता का, एवढा भांडा पण नाही करायचा.
भांड्यांचं एक ठीक, भांड्यांचं एक ठीक.
माझी सुना आवरी पण आलशी नाही.
थांब मग लाईट घालवते. ए बटन काय आहे?
त्याला भिवंडीला आलो, दापोड्याला आलो आणि आमचा प्लॅन झाला मॅकच्या बर्थडेला जायचा.
आणि मॅकच्या बर्थडेला जो सिम कार्डचा काम होता तो विषय घेतलाच ना अजून.
ओ
चलो बाजूलाच राहिला, पण पप्पा करणार आहेत.
जो काम होता तो विषय बाजूलाच राहिला. आणि हा
आणि निघता निघता वाजलेत आम्हाला आठ.
कारण याच्या याच दलिद्राचे मुलं. ओय का रे?
कसा काम, कसा काम,
का रे?
मार मला.
जा ना वो <laughs> समजलं का?
मार मार,
आऊ!
गेला
तिथे मारला.
मग ठीक आहे.
चलो चलो,
यश किती टाइमपास, किती पावडर लावली ती.
अरे यशला, यश आल्यापासून यशनी चार वेळा तोंड धुतला, दोन तीन वेळा चार वेळा पावडर लावली.
यश काही तर ती लाईट पण गेली यशचं नाव घेतल्यावर.
अरे या बायकोने बघला तर मला फुटल. म्हणजे इतका गोरा आहे मी, सॉरी इतका काळा आहे मी.
चला आता आपण भेटूयात.
लाईट बंद केली करून चल चल
मम्मी चल,
बरेच टायमानंतर बरीच वाट बघितली
झाला.
आता आपण भेटूयात डायरेक्ट मॅकच्या बर्थडेला.
आणि आम्ही निघालो आता. याच्यामुळे टाइमपास झाला याच्यामुळे भाई मुळे टाइमपास झाला.
आणि बर्थडेचं लोकेशन भरपूर लांब आहे.
त्याचबरोबर मी समोर आलो.
हा मम्मीची भाई झाली
ए लोकेशन कुठे आहे मॅकच्या बर्थडेचा?
इथं कोपऱ्याच्या साईडला चेन्नर गावात.
<laughs>
तर आता सर्व तयार केली, खूप मस्त लोकेशन.
भरपूर म्हणजे शहापूरला लोकेशन आहे, शहापूरला फार्म हाऊस आहे बाई.
खूपच जास्त.
चल
आणि आता
माझा मोबाईल का ठेवला मी?
दादा चल, दादा चल.
इथे हिचा व्लॉग चालू आहे.
अरे आम्ही तिघावी एकदाच व्लॉग चालू केलाय. चला आता आपण डायरेक्ट भेटूयात मॅकच्या बर्थडेला. आम्ही किती किती तास लागले भाई यायला पोचायला?
पंधरा मिनिटं पंधरा मिनिटं पंधरा मिनिटं पंधरा मिनिटं खोटा शपथ पंधरा मिनिटं.
तुझी टांग भाई किती तास लागले सांग ना, किती तास लागले? हलकट.
अरे ढेंगाव आहे, ढेंगाव आहे रस्ता.
कुठं मग नुसती काही ना काही सांगते.
दोन दोन तास दोन तास दोन तासाची रनिंग होती भिवंडी टू शहापूर ना, दोन तास ना हलकट का.
पंधरा मिनिटं.
आणि आम्ही घाई घाईन आलो, आम्ही घाई घाईन आलो. आम्हाला वाटलं का सगळं झालं असेल. मम्मी दुसरी गाडीत बोलते मॅकला फोन कर आणि सांग की केक नको कापू आम्ही. आणि आणि इथं आलो आम्हाला समजलं का बर्थडे बॉयच अजून आला नाही आणि डेकोरेशन वगैरे सगळं रेडी आहे आणि सगळ्यात पहिला आम्हीच पोचलो.
नरक्यातच नाही आला अजून. काय सांगू आता मॅकला.
अय्यो स्विमिंग पूल का याक पायट आले जोड दे नाही दे ना
अरे त्याला लोटशील ना तू खाशील बघ.
बाय इकडे बघ.
क्या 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 येस.
मम्मी.
टायमानंतर
काय
ज्याचा बर्थडे होता तो आला अकरा वाजता.
काय बोलशील मॅक तुला?
नाही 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 हॅपी बर्थडे डिअर नाही नाही
अरे नाही बाजूला तुला बर्थडे विश करू का दांडूक जेव सांग.
अरे मॅक आठ वाजता आलो,
अरे बर्थडे तुझा ना, आम्ही लवकर आल्या, डेकोरेशन वगैरे करून मोकले मॅक.
हो ना, दोन मिनिटं थांब,
आठ वाजता पोचलो ना, आठ. ए मला वाटलं कोमल काय, मी
हाय
हे बघ इकडे बघ,
मी हिला पिवला पेरू बोलणार होतो, मला वाटलं कोमल काय. ए गुलाबी,
कशी आहेस?
तू एवढा टाइमपास करून
ए आता म्हणा, आता म्हणा.
<laughs>
कसे आहे?
बापरे, चक्कर येते. आमची हालत बेकार झाली होती. आम्ही पप्पा पण ठेवला नाही.
बेकार ना, किती लांब आहे.
नाहीतर काय, मी तर झोपलेली पूर्ण वेळ, कारण की माझा आज डोकं दुखत होतं.
ना आता पोहोचव सामान गपचूप.
आवाज पण मग आताच.
काय काय हा.
ए अरे घुसू ती गाडी रिवर्स लाव ना तिथं, पोचून कोण सामान?
मला वाटलं ती तू आहेस. मी तिला बोलणार होतो डायरेक्ट पिवली बेरका कुठं चालली.
हो पोपटी लावले.
इथे मस्तपैकी मम्मीने मॅरिनेट करायला घेतला. मम्मी हे चिकनचं काय करायचं?
सुक्का बनवायचंय, सुक्का सुक्का बनवायचंय.
आ सुका
हम्म. Leg leg piece
leg piece बघ, लेग पीस बघ. हो कसलं मोठं मोठं
leg पीस.
वास भारी सुटले.
हे बघ,
हा मोठं मोठं
हे बघ किती, हे बघ किती आहेत.
हो ना. किती आहेत? चार पाच सहावं पण असेल, सहा.
सात, अजून आठवा पण असं.
<laughs>
आणि इकडं पूर्ण लेडीज गँग काय चाललाय?
मम्मी तुमची मम्मी आम्ही बघतोय, आम्ही बघतोय आणि गॉसिप करतोय.
सगळं मम्मी करते, आम्ही बघतोय.
गॅसवरची पोपटी
हा, गॅसवरची पोपटी चालू.
नवीन पद्धत.
पोपटी नाही, पोपटी नाही.
नवीन पद्धत नाही, फक्त शेंगा उघड्यात ठेवल्यात.
फक्त शेंगा.
ते मालबेडीचं पाला टाकते.
मारबेडीचा मामोट्याचा पाला,
बॉईल बॉईल.
मालबेडी, मालबेडी,
मामोटा. ए तुम्ही तुम्ही काय बोलता? अ, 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 अ,
मालबेडी.
मामोटा.
मामोटा आहे,
तुम्ही काय बोलता भाऊ?
माहितच नाही, मलाच नाही माहिती.
तिला नाही माहिती,
ते हा एक आधी
फक्त पोप.
काय बोलता?
पण आधी पण हा झालेलाच आहे.
नाही नाही,
हो
मारबेटी का मामोटा हे
त्या
मामोटा. हा
झालेलाच आहे.
पाण्याला काय बोलतात असं?
हा, या पाल्याला ह्या पाल्याला तुम्ही काय बोलता?
सोनल काय बोलते बघा.
मी फक्त बघितलंय, पण मी कधी कोणाला विचारलं आणि मी तर बघितलं पण नाही.
आणि जर तू तुमच्या इथे काय बोलतात ते, जर तुमच्या इथे काय बोलतात ते सांगा.
मामोटा मामोटा.
नाही, हे ब्लॉगरचं काय ते व्ह्युअर्स, व्ह्युअर्स तुमच्या इथे काय बोलतात त्याला?
अच्छा हा हा व्ह्युअर्स.
मालबेडी टोचते ना.
सो चला, हे याचा जीव काय, याचा जीव काय
हो, तो खरंच.
ते असं झालंय का पेप्ट मध्ये त्यांच्या झाडाला बसवलं स्कूटीवर.
स्कूटीवर. अरे बाय, माझे जवानच शिकायचा तर क्रिकेट शिकायला लागले.
जेवण येते, आपण टर्फ मध्ये प्रॅक्टिस पण केली माहितीये ना?
माहित आहे माहित आहे, बघू.
हा, जय
तो इथं बिघडला बॉलर पण हेवी बॉलर आहे.
प्रेमाशी, यश प्रेमाशी फेक.
तुमचा इंट्रोड्यूस करते नंतर ते मम्मी पण रेडी नाही आहे.
या या क्रिकेटर हाय. टीम मध्ये चान्स लागते तुला इंडिया.
Yes, thank you.
आणि
हो
नाही तर ट्रायल होता तो पण.
रुपान निस्ता उड्या मारते, रुपांश निस्ता उड्या मारत.
रुपाल
हो
कट रुपास खेळ चल.
स्टम उरवलं. आता रुपांशी बघू. आस्ती टाक रे जरा, म्हणजे म्हणजे आम्हाला सुजवाला.
आई भैया असते. आई बाई एवढं नाही. ओ! जा आता बॉल आण.
कुठली कुठली स्टाईल तुमची ती?
सेमच
सिस्टर.
ए माझी बॅटिंग
तर इथे आहे आमचा ब्लॉगर, मोठा ब्लॉगर आहे
नाही, रुपांशने घेतली होती.
येस, चळा मस्त ताव मारायला घेतलेला आहे.
हा.
कमॉन गर्ल्स, बसा पटापट खाली.
मॅचचा बर्थडे पार्टीला आम्हीच आमच्या
कमॉन हे कमॉन. काय
मला चिकन टिक्का.
ती बसली ना का डायरेक्ट माझ्या मांडीवर.
मांडीवर हो.
हा कांदा ना मी एकच घेऊन आली बघ.
इकडे दे, इकडे दे.
त्याला दे, त्याला दे. घे घे तुझ्या हाताशी घे.
रोशन या काय आहे?
या आवर.
विकी विकी पण आहे तिथं कोणतरी.
बाईचा बर्थडे आहे ना, स्वतःच सगळ्यांना बोलवतोय. <laughs> अरे या बर्थडेला या.
नाही ते लोक बसलेत.
रिओ वगैरे जेवण वगैरे सर्व त्या तिकडे घेऊन गेले. बॉईज वगैरे बसलेले आहेत ना जेवण्यासाठी.
अच्छा, आणि हा पूर्ण डेकोरेशन आहे ना भाईने आणि मीनी दोघांनी मिळून केलेलं आहे का भाई?
हो.
येस, नेहमीप्रमाणे.
मला सोबत एक हेल्पर लागतोच.
हो, नेहमीप्रमाणे.
अरे मग ऑर्डर कोणाला द्यायची?
आणि हा केक बघा, फुल मिनिंगफुल आहे. ते काय मिनिंग आहे ते आम्ही सांगणार नाही, जे काय असो. डेकोरेशन कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. फुल मेहनत झाली याच्यासाठी.
सो इथे आता
काय बाबा, ही लोक असतील बाबा, या लोकांचे पुरं हरलो मी हल्ली. करते कोण क्रेडिट घेते कोण?
बघ ना, मम्मीला अजून क्रेडिट नाही दिलं, एवढं काम करून सुद्धा.
बघ ना, आता आल्यापासून बघ, हे आता भले आले कॅमेरा. काय बाबा,
हे दोन केक कोणी काढले?
मी.
झाला नाव बघ कोणाचा आला.
सगळं काम कोणी केलंय? सर्व काम कोणी केलं माहिती?
मम्मीने केले.
बर्थडे असल्यावर असा काहीसा सीन असतो.
सगळे blogger one two Radhe Radhe.
Live Live update.
Yes. आणि ए बर्थडे बॉय हो की पुढं.
घेऊ दे आपले बनिशी करताना.
Yes.
करू दे का करायला?
करू दे.
बिंदास, त्यांची इच्छा ती करू दे.
करू दे.
नाही का?
मॅचिंग वाला.
तू चालूच ठेव.
उम्या, आता डोले लाल का झालेत रे? रुपांश, का हाताची घडी घाललीस हा?
जाम जेवलाय जाम. उपवास आहे उपवास, बायका उपवास आहे.
अरे थांब रे.
बायका उपवास आहे.
उपवास आहे.
अरे नक्की बर्थडे कोणचा आहे?
का?
नको घेऊ. कोण आहे? कोण आहे रे बर्थडे बॉय?
<laughs> चला केक कापून घेऊया. आता आता मी तुम्हाला ब्लॉगर दाखवतो किती आहेत ते. अक्षता मोबाईल कुठे ठेवला? सुरुवात अक्षतापासून. एक,
जवळजवळ एक, दोन,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, यो एक, आठ, आठ ब्लॉगर, आठ जागव ना मी नववा.
हा नववा, नऊ ब्लॉग चालत.
नऊ ब्लॉगर. ब्लॉगरच्या बर्थडेला सगळं ब्लॉगर आले भाई. दहाच ब्लॉगर आहे, दहा दहा. Day to you, happy birthday to you, हाती पादला पू. बोल आता बघ का बसला, आता का बसला.
आता बर्थडेची तयारी झाली.
आता केक कापणार आहोत आम्ही.
Happy birthday to you.
नाही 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 कोणीतरी येणार येणार ग.
तो तुझ्यालाच होत.
ओय, अक्षय अखिलेश.
अरे आरतीकडे लक्ष दे.
Birthday boy, birthday boy.
आणि बर्थडे बॉय कोण नाही इथे, यांची मजा मस्ती चालू आहे.
चला शुभमंगला.
चला. हा ये ठेव. चल.
घर को जाने का है, घर को चार
घर को जाने का यार, चार बजेगा यार, चार घंटे की रनिंग है.
चालले सरळ पकड.
अभी दो बजाए, छह बजेगा.
हाँ.
काय करता काय समज नाही.
ए गाईज, मी अजून एक तुम्हाला किस्सा सांगणार आहे. इथे जे पॅरो इथे नाही, इथे जो
ए किस्सा ना पहिले काप.
पहिले आरती करून घे ना.
उई!
ए नाही का, बर्थडे बॉय येतो आज. हा, आजचा दिवस.
मोठी नोट टाक रे आरतीत, म्हणजे आम्हाला भेटेल ती.
आता चालली देणगी.
नाही रे, नाही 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 नाही.
काय रे कंजूस.
<laughs> मम्मीला वाटला खरोखर.
थांब ना, थांब ना, थांब ना.
थांबा यार, ए माझ्या भावाला आजच कापायचा आहे, थांबा.
ए जेवरी जेवरी आरती ओवाली ना तेवढं तो पैसे टाकील.
हो हो हो.
एकसठ टाकले
ए थांबा,
गाईज, आठशे रुपये टाकलेले आहेत, एक आठशे एक रुपये टाकलेले आहेत मी.
कोण शहाण्याने कॅन्डल पेटवले आधी? ते केक मध्ये जात आहे. कोणाचा काय
हे तुम्ही केक दाखवला का पण राधे राधेचा घ्यायचा?
येस येस येस. हा.
बस.
मम्मी या इथं या मागे फायर आहे फायर.
हे घ्यायचा का नवनाथ?
थोडं मागे सरका, तिथं फायर फायर शॉट आहे ती.
घ्यायचा घ्यायचा. काय बोलतो?
चला वन.
घे थर्माकोल इकडे.
तिथं जा, तिथं जा मम्मी, तिथं जा.
मामी ये, या ना, या, ये मामी ये.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Maku, happy birthday to you. दिल ये गाए. ओ ओ ओ.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
शुभ मंगळ सावधान.
ए मला थांब थांब एक मिनिट, एक मला बोलायचा ब्लॉग चालू ठेवा. ए ब्लॉग चालू ठेव जरा, मला एक बोलायचा.
बोल ना, बोल ना बाई.
अक्षर थांब दोन मिनिट.
बाजूला आहे ना मी इथं.
ए त्याला काहीतरी बोलायचं आहे.
हे बघ,
बोल बोल बोल.
बोल बोल मोठे बहन की जय.
विषय असा आहे, तर तुम्ही सर्व इकडे आले त्यासाठी खूप खूप thank you.
हे बोलासाठी थांबवलं मला.
ए मी काय बोलतोय मी काय बोलतोय जाम लांब पडला रे, ट्रॅव्हलिंग तरी दे.
नाही, दोन मिनिटं ऐक ना, मला अजून काहीतरी बोलायला. हो, हा, आणि तुम्ही लोक खरोखर एवढे सर्व आलात, मला खूप खूप खूप, आणि ज्या लोकांना कोणाला बोलवलं त्याचे खूप सॉरी, पण तुम्ही लोक एवढे आलात आणि इथं, आणि तुम्ही असंच राहा सर्व एक साथ. जशी बघा असे पुण्यातले पण खूप सारे ग्रुप आहेत जी लोक एक साथ राहतात आणि एकमेकांना सपोर्ट करून पुढे जातात.
येस,
पण तशीच आपण जे इकडे आता आहेत, येणारा हा वर्ष सर्वांना सेम जाओ आणि येणारे जेवढे पण वर्ष असतील आपण असंच राहायचा. कोणाचा मन असेल, रुसवा असेल एकमेकांबद्दल मनात ठेवू नका, एकमेकांना जाऊन बिंदास बोला.
मला आता रडायला येतंय.
पण खरोखर भाऊ तर तुम्हाला माहिती आहे पंकज भाऊ कधी पण, आणि भाईचं लग्न लवकर होईलच, पण तुम्ही सर्व सर्व आले का त्यासाठी खूप thank you.
होईलच.
आणि बाकीचा मुद्दा आपण बोलूया कॅमेरा ऑफ झाल्यावरती.
आमची सर्चिंग चालू आहे सध्या भाईसाठी, पण काय करणार, दोन तीन पोरी आहेत त्या रिजेक्ट करतात भाईला.
हम्म
मेरा डॉक्टरिंग पाहिजे.
कोणाला?
ए नाही नाही भाई, असा काय नाही, बोट दाखवाल ती पोर भेटेल भाईला.
एक मिनिट, एक मिनिट. अशी एक तरी पोरगी आहे जी मला नाही बोलेल.
हा
हॅपी बर्थडे.
आणि आता सरकार नाही, मी काय म्हणतोय, आता सरकारने ना थ्री सेव्हन्टी फाय पण लागून केलंय, म्हणजे बाहेर ते पण चालू शकतो का?
आलो हो मी घरचे येतो.
नाही,
चला काय नाही,
happy birthday
Happy birthday, happy birthday to
मस्ती.
Thank
to you.
A तुम्ही काही पण अफवा उठवता ना आमच्या मागे तुम्ही.
you, thank you.
ए, थांब.
काहीतरी केला तुम्ही अजिंक्यनी.
अरे टिकला टिकला अजिंक्य काहीतरी लावतोय पक्का.
तुम्हाला काय बोलायचं आहे?
काय नाही, मम्मी is best.
Thank you.
चला रे, तेव्हा तेव्हा तेव्हा.
आज आज म्हणते
चलो आता वाजले सकाळचे साडेचार आणि आम्ही चाललो आमच्या गावा. निघालो घरी. Bye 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 bye. तू येता राहा जरा दोन एक दिवस जाडजूड हो.
Bye bye. नाही
कशी लग्नापासून माजले, हा
I, I, तुम्ही गावाला गेलता, आम्ही गावाला नाही घेतलं.
कशी माजले.
काय पण माजले.
हा मार फुल आता. चलो बाय. धरी एक मिनिट.
Good night.
So चलो आता आम्ही निघालो घरी, खूप उशीर झाला.
Good night.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.